सुंदर कविता प्रपंच करतो आवडीने परमार्थ मात्र सवडीने नाही पूजा नाही ध्यान मोबाईलशी अनुसंधान नामस्मरण बोरिंग फार त्याने काय होणार यार देवाने करावे कृपा खास गप्पा मारतो तासन तास जप करतो माळेवर पण खरं प्रेम पैशावर खिचडीसाठी करतो उपवास भक्तीमध्ये पूर्ण नापास स्वतःच्या पानात वाट्यांची दाटी नैवेद्याला छोटी वाटी संकट आल्यावर देव आठवतो नवस बोलून डील करतो अभिषेक मोठ्या थाटात करतो रिटर्नवरती डोळा असतो सर्व करतो स्वतःसाठी पण देव हवा सदा पाठी देवाकडं सारखं मागणं माणसा तुझं काय हे वागणं शक्ती दे युक्ती दे बुद्धी दे विद्या दे नोकरी दे घर दे बायको दे मुलं दे सुख दे समाधान दे यश दे कीर्ती दे आणि हे सारं कायम टिकू दे असाही देवा वर दे हसून देव म्हणतो माणसात थकलो तुला देऊन सारखा मागण्या मागतोस फार मस्त पण एवढं मी नाही स्वस्त मागून मागून थकत नाहीस थँक्यू सुद्धा म्हणत नाहीस भक्तीमध्ये करतो लबाडी अरे चालली आहे कुठे तुझी गाडी एवढं सगळं द्यायचं म्हणतोस पण माझ्यासाठी काय करतोस थोडीफार आठवण काढून मलाच तुझी सेवा सांगतोस अरे एकदा तरी राजा देवा मला भक्ती दे मनी तुझं प्रेम दे पायी तुझ्या मुक्ती दे तुझे गीत गाण्यासाठी कंठामध्ये सूर दे तुझे रूप बघण्यासाठी डोळ्यामध्ये भूक दे तुझा महिमा ऐकण्याची कानांना या आस दे तुझे नाम घेण्यासाठी माझा प्रत्येक श्वास दे सुटो माझी आसक्ती लाभो मला विरक्ती अंतकाळ साधण्या इतके नामामध्ये प्रेम दे अंतकाळ साधण्या इतके नामामध्ये प्रेम दे हरी कशी वाटली कविता कर कमेंट करून नक्की कळवा कर आणि कमेंटमध्ये हरी लिहायला विसरू नका धन्यवाद